Sangli miraj रोडवरील कृपामाई हॉस्पिटल जवळील रेल्वे पूल अवजड वाहतुकीसाठी धोकादायक असल्याचं रेल्वे प्रशासनाने पत्र दिलं होतं, परंतु हे चुकीचं आहे. यापूर्वी रेल्वे प्रशासनाने कळवणे आवश्यक होतं. अचानक अवजड वाहतूक बंद करता येणार नाही. नवा पूल बांधायचा असेल तर सहा पदरीचा आराखडा तयार करा, त्याला मंजुरी आणा आणि मग बैठकीला या, असे आदेश दिल्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी सांगितले. रेल्वे पुलाच्या प्रश्नांसाठी मंगळवारी रेल्वे राज्यमंत्र्यांशी चर्चा करू, तिथं तोडगा न निघाल्यास दिल्लीत धडक मारण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. jilhadhikari कार्यालयात sangli miraj रोडवरील रेल्वे पुलासंदर्भात आयोजित बैठकीनंतर पालकमंत्री खाडे बोलत होते. यावेळी खासदार संजय पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, jilhadhikari राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक बसवराज तेली, रेल्वेचे अधिकारी सरोज कुमार यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. रेल्वेचे विभागीय अभियंता विकास कुमार ऑनलाईन चर्चेत सहभागी झाले. पालकमंत्री खाडे म्हणाले, दोन महत्त्वाच्या शहरांना आणि जिल्ह्याच्या दोन भागांना जोडणारा हा पूल आहे. त्यावरून अवजड वाहतूक दीर्घकाळ बंद करणं परवडणारं नाही. दुरुस्तीसाठी फार तर एक आठवडा अवजड वाहतूक बंद ठेवला जाईल. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याशी बैठकीतूनच चर्चा केली. रेल्वेचे अधिकारी हुकुमशाही पद्धतीने वागत आहेत, ते खपवून घेतलं जाणार नाही. मंगळवारी पुन्हा रेल्वे राज्यमंत्री दानवे यांच्याशी चर्चा करणार आहे. तिथे तोडगा न निघाल्यास दिल्लीत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी चर्चा करून मार्ग काढण्यात येईल. महाडिक आणि राणे कुटुंबियांचे पहिल्या पिढीपासून स्नेहाचे संबंध आहेत, ते यापुढेही तसेच सुरू राहतील. आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर विधिमंडळाच्या सभागृहात सम्राट बाबा आणि निलेश राणे दिसतील, अशी जोरदार राजकीय टोलेबाजी माजी खासदार निलेश राणे यांनी केली आहे. पेठ येथे शिराळा विधानसभा मतदारसंघ भाजपा प्रमुख सम्राट महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त वनश्री केसरी बैलगाडी शर्यतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी jilha बँकेचे संचालक राहुल महाडिक, आयोजक एम एम ग्रुप मोहनराव मदने, सतीश महाडिक यांची प्रमुख उपस्थिती होती. राणे यांनी बेधडक अंदाजात बैलगाडी शौकीनांना आपलंसं केलं. निलेश राणे म्हणाले, मतदारसंघातील लोकांना नेमकं काय पाहिजे हे जाणून काम केल्यास कोणत्याच अडचणी येत नाहीत. सम्राट महाडिक यांनी केलेल्या संघटनांचे चित्र पाहून मी भारावून गेलो. सम्राट महाडिक यांचा वाढदिवस मतदारसंघात आठवडाभर विविध कार्यक्रमांनी साजरा होतोय. मतदारसंघातून सम्राट महाडिक एकदा निवडून आला तर किमान पुढील पंचवीस वर्ष दुसरा आमदार होऊ शकणार नाही. राज्यातील तुल्यबळ बैलजोड्या या मैदानात दिसत आहेत. एवढं मोठं मैदानाचं आयोजन करणं हे काम तेवढं सोपं नाही. हे केवळ महाडिकच करू शकतात. आमच्या परिवारातील दुसरी पिढीत एकमेकात जिव्हाळा कायम ठेवून आहोत. पुढची पिढीही अशीच राहील असा आशावाद यांनी व्यक्त केलाय. आमच्या कोकणात अशी रांगडी माणसं लागतील असं सूचित करत निवेदकांची प्रशंसा करत कार्यकर्त्यांच्या उत्साहाला त्यांनी सलाम केला. मिरजेतील सराफ कट्टा येथे असलेल्या राहुल सुरेश कदम यांच्या आर के ज्वेलर्स दुकानात अज्ञात चोरट्यांनी चोरी करून दुकानातील सहा किलो चांदी आणि सोन्याचे दागिने असा एकूण चार लाख चौसष्ट हजार नऊशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेलाय. पोलिसांनी ठसेतज्ञ आणि श्वान पथकास पाचारण केलं होतं. श्वानाने नागोबा कट्ट्यासमोर असलेल्या मर्चंट पान शॉप समोर मार्ग दाखवला.
पोलीस सराफ कट्टा व परिसरात असलेल्या सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहेत. कदम यांचं सराफ कट्टा येथे आर के ज्वेलर्स या नावाचं सराफ दुकान आहे. नेहमीप्रमाणे सायंकाळी दुकान बंद करून ते घरी गेले होते. सकाळी दुकान उघडण्यासाठी म्हणून राहुल कदम आले. दुकान उघडून आत गेल्यानंतर त्यांना दुकानाच्या छताचा पत्रा कशाने तरी कट केल्याचा दिसला. कदम यांना संशय आल्याने त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी दुकानातील पाहणी केली असता दुकानातील एक लाख वीस हजार रुपये किमतीची सोन्याची तीन तोळे वजनाची तीन जोडी टॉप्स, लहान मुलांच्या कानातील बाली आणि इतर सोन्याची मोड, सत्तर हजार रुपये किमतीचे चांदीचे दोन किलो वजनाची असलेली तेहतीस जोडी पैंजण, सव्वीस हजार दोनशे पन्नास रुपये किमतीची चांदीचे साडेसात मापाचे पैंजण तीस जोडी, त्रेसष्ट हजार रुपये किमतीचे चांदीचे लहान मुलांच्या हातातील बिंदली, पैंजण आणि कडे एक किलो आठशे ग्रॅम वजन, सात हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचे चांदीचे हातातील कडे दोनशे दहा ग्रॅम वजन, पाच हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचे चांदीचे मुस्लिम ब्रेसलेट तीन नग, चार हजार पाचशे पंचावन्न रुपये किमतीचे खडे असलेले चांदीचे ब्रेसलेट तीन नग, चार हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचे चांदीच्या अंगठ्या एकूण साठ नग, एकशे तीस ग्रॅम वजनाच्या, सत्तर हजार रुपये किमतीचे चांदीचे मिक्स दागिने दोन किलो, दहा हजार रुपये किमतीचे दुकानातील शोभेच्या वस्तू, चार हजार रुपये किमतीचे रोख रक्कम असा एकूण तीन लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेलाय. मानधन नको वेतन द्या या मागणीसाठी गेल्या वीस दिवसांपासून जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि कर्मचारी बेमुदत संपावर गेलेत. राज्य सरकारने मानधनात दीड हजार रुपयांची वाढ केली, मात्र सदरची वाढ नको, आम्हाला वेतनच द्या या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. आज सांगलीच्या रेल्वे स्टेशन चौक येथे भली मोठी मानवी साखळी करून आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. गेल्या वीस दिवसांपासून अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत, मात्र राज्य सरकार त्यांच्याकडे लक्ष देण्यास तयार नाही. वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करून आपल्या मागण्यांकडे लक्ष कर्मचारी वेधतायत. राज्य सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करावा, अन्यथा यापुढे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. या आंदोलनात जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाने सांगलीकरांचं लक्ष वेधून घेतलंय. रेल्वेने आजही ब्रिटिश कायद्यासारखं वागू नये. miraj रोडवरील पूल बंद केल्यानंतर नागरिकांचे प्रचंड हाल होणार आहेत. महत्त्वाच्या दोन शहरांना जोडणारा हा पूल असल्याने भविष्यात हा बंद केल्यास नागरिकांची गैरसोय होऊन प्रचंड नाराजी उफाळणार आहे. माणसं लोकप्रतिनिधींना दगडे मारण्यास मागे पुढे पाहणार नाहीत, असा शब्दात खासदार संजय काका पाटील यांनी संताप व्यक्त केलाय. sangli miraj रोडवरील कृपामाई जवळील रेल्वे पूल धोकादायक असल्याचा अहवाल रेल्वे प्रशासनाने दिल्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली. विशेष म्हणजे सदरचा पूल तातडीने अवजड वाहनांसाठी बंद करण्यात यावा असंही सांगण्यात आले. रेल्वेच्या या अचानक आलेल्या पत्रामुळे लोकप्रतिनिधींसह नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. या पाच पार्श्वभूमीवर आज jilhadhikari कार्यालयात बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीस खासदार संजय काका पाटील यांच्यासह अनेकांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरत चांगलाच जाब विचारलाय.
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही आपणास पाण्यासाठी संघर्ष करावा लागत असल्याचं दुर्दैव आहे. याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित करत चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील पण वंचित पासष्ट गावे त्या प्रत्येक गावात म्हैसाळचं पाणी मिळालंच पाहिजे. म्हैसाळच्या पाण्यासाठी जनरेटरची गरज असून जत पूर्व भागात त्यासाठी तीव्र आंदोलन उभारणं काळाची गरज असल्याचं प्रतिपादन केलंय. जत तालुक्यातील संख येथील jilha परिषद प्राथमिक मराठी शाळा येथे वॉटर फिल्टर देण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तुकाराम महाराज बोलत होते. यावेळी बोलताना तुकाराम महाराज यांनी शासन प्रशासनाने पाण्यासाठी जतकरांची कशी चेष्टा लावली आहे हे उदाहरणासह सांगितले. वर्षानुवर्षे पाणी देणारच असं आम्हाला सांगण्यात येत होतं, परंतु प्रत्यक्षात ज्यावेळी आम्ही संख ते मुंबई पायी दिंडी काढली त्यावेळी आम्हास थेट लेखी देण्यात आलं की जतला द्यायला पाणीच शिल्लक नाही. ऐतिहासिक पायी दिंडीनंतर जतकरांना आमच्या आंदोलनानंतर कळलं की पाणीच शिल्लक नाही, पाणी शिल्लक नव्हतं ही वस्तुस्थिती असताना आम्हास पाणी देण्याचं आश्वासन देण्यात आलं हे जनतेने लक्षात घ्यावं. पाण्यासाठी श्रेयवाद नको तर पाणी आलं पाहिजे, यासाठी सर्वांनी एकसंघ लढा दिला पाहिजे असं आवाहन केलं. विविध पोलीस ठाण्यात गहाळ मोबाईलची नोंद करण्यात आली आहे. त्यापैकी आठ लाखांचे सोळा मोबाईल विशेष पथकाने शुक्रवारी तक्रारदारांना परत दिलेत. तांत्रिक माहितीच्या आधारे हे मोबाईल शोधण्यास सायबरला यश आलंय. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयात संबंधितांना ते देण्यात आले. आठवडा बाजारातून मोबाईल गहाळ तसेच चोरीला जाण्याचं प्रमाण सर्वाधिक आहे. कोणताही उत्सव आला की हमखास बाजारपेठेत गर्दी होते. त्या कालावधीत देखील मोबाईल चोरीला जाण्याचं प्रमाण अधिक आहे. एस टीमध्ये चढताना देखील चोरटे मोबाईल चोरतात. याशिवाय नागरिकांच्या निष्काळजीपणामुळे काही वेळा मोबाईल गहाळ होतो. याबाबत सायबरकडे तक्रारी दाखल होतात. गहाळ मोबाईल चोरीच्या तक्रारींपैकी सोळा मोबाईल सायबरच्या पोलिसांनी परत मिळवलेत. त्यापैकी सहा लाख पन्नास हजारांचे पाच आयफोन आहेत, तसेच अन्य अकरा विविध कंपन्यांचे मोबाईल आहेत. मागील दोन वर्षात पाचशे पंचवीस गहाळ मोबाईल तक्रारदारांना परत देण्यात आलेत. पोलीस मुख्यालयात शुक्रवारी दुपारी संबंधितांना पोलीस अधीक्षकांच्या हस्ते मोबाईल परत देण्यात आले. sangli जिल्ह्यात नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सत्तावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या पाच दिवसात मान्सूनोत्तर पाऊस, वादळी वारे यामुळे जिल्ह्यातील तीस हजार आठशे एकोणीस शेतकऱ्यांचे पंधरा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. कृषी विभागासह संबंधित विभागाने बाधित पिकांचे पंचनामे पूर्ण करून त्याबाबतचा अहवाल शासनाकडे सादर केलाय. नुकसान झालेल्या पिकांसाठी पस्तीस कोटी पासष्ट लाख पंधरा हजार रुपये अपेक्षित मदतीच्या निधीची मागणी केली असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. जिल्ह्यात नोव्हेंबर अखेर झालेल्या मान्सूनोत्तर पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे जिरायत बागायती क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालंय. वादळी वारे, पाऊस याचा सर्वाधिक फटका फळपिकाला बसलाय. जिल्ह्यातील शिराळा तालुका वगळता नऊ तालुक्यातील पिके बाधित झाली आहेत. कृषी विभागासह संबंधित विभागाने डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून बाधित झालेल्या पिकांचे पंचनामे करण्यास सुरुवात केली. एका आठवड्यात तातडीने पंचनामे पूर्ण केलेत. कडेगाव तालुक्यात या पावसाचा फारसा फटका पिकांना बसला नाही. शिराळ्याचा अपवाद वगळता इतर आठ तालुक्यात पीक नुकसान झाले. आठ तालुक्यातील तीनशे अकरा गावातील अडतीस हजार आठशे एकोणीस शेतकऱ्यांची पंधरा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर क्षेत्रातील पिके बाधित झाली आहेत. जिरायत पिकांचे सात चारशे सतरा शेतकऱ्यांचे एकशे त्रेचाळीस हेक्टरवरील नुकसान झाले, तर फळपीक सोडून बागायती चारशे बत्तीस शेतकऱ्यांचे एकशे त्र्याऐंशीच्या वर हेक्टर, तर पिकाखालील बागायती एकोणतीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांचे पंधरा हजार सहाशे बावन्न हेक्टरवरील फळबागांचे नुकसान झाले. कृषी विभागाने पंचनामे केलेला अहवाल शासनाला सादर केलाय.